नमस्कार, माझे नाव समृद्धी किरण स्वाती दामले. मी इयत्ता आठवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव I E S Chandrakant Patkar विद्यालय, मराठी माध्यम, माध्यमिक विभाग, डोंबिवली पूर्व. आज मी आपणासमोर मायबोली मराठी ही स्वरचित कविता सादर करणार आहे. पहिली माझी ओवी ग मागे वळून पाहते, पहिली माझी ओवी ग मागे वळून पाहते, तीही ओवी ऐकते मराठीची, तीही ओवी ऐकते मराठीची. सौदामिनीसह अवतरली माय मराठी माझिया, सौदामिनीसह अवतरली माय मराठी माझिया, तिच्या पायी आपण सारे नतमस्तक होऊया. मराठी वृक्षाच्या कळीतून उमलती नव्या प्रतिभा, मराठी वृक्षाच्या कळीतून उमलती नव्या प्रतिभा, अ आ ईचा लागला लळा मराठीची झाली प्रभा, अ आ ईचा लागला लळा मराठीची झाली प्रभा. अतेज्ञ अक्षरे सारी त्यांची दुनिया न्यारी, अतेज्ञ अक्षरे सारी त्यांची दुनिया न्यारी, मराठी आपुली माय असे आपण लेकरे सारी, मराठी आपुली माय असे आपण लेकरे सारी. पिढ्यान पिढ्या चालत आली अठ्ठावीस युगे लोटली, पिढ्यान पिढ्या चालत आली अठ्ठावीस युगे लोटली, शरणागती पत्करेल ऐशी मराठी भाषा कुठली, शरणागती पत्करेल ऐसी मराठी भाषा कुठली. सालंकृत नववधू सम देखणी अन साजिरी ग, सालंकृत नववधू सम देखणी अन साजिरी ग, मराठीचा पाया रचते धर्मग्रंथ ज्ञानेश्वरी ग, मराठीचा पाया रचते धर्मग्रंथ ज्ञानेश्वरी ग. अमृतापरी पैजा जिंके महती सांगू तिची किती, अमृतापरी पैजा जिंके महती सांगू तिची किती, अनंत बोली अनंत भाषा अनंत शब्द संपत्ती. घेईन नवा जन्म पुन्हा होईन तुझे लेकरू मी, घेईन नवा जन्म पुन्हा होईन तुझे लेकरू मी, माय मराठी माझी ग तुझे लाडके कोकरू मी. गौरव करावा मराठीचा मराठी भाषा मिरवावी, गौरव करावा मराठीचा मराठी भाषा मिरवावी, साता समुद्रापार कीर्ती प्रत्येकाने सांगावी, साता समुद्रापार कीर्ती प्रत्येकाने सांगावी, साता समुद्रापार कीर्ती प्रत्येकाने सांगावी. धन्यवाद.